नमस्कार, Trupti's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे जवळजवळ चार ते पाच दिवस टिकणारे असे रोजच्या भाजींसाठी वापरले जाणारे वाटण. तर रोजच्या भाजीसाठी उपयुक्त असे वाटण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अद्रक, लसूण, चिरून घेतलेले खोबरे, कांदा आणि कोथिंबीर. त्याचप्रमाणे आपल्याला लागणार आहे एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक स्टार फूल, दोन दालचिनीचे तुकडे आणि एक चार पाच लवंगा आपल्याला लागणार आहे. चला तर मग बनवूया भाजीसाठी लागणारे वाटण. तर वाटण बनवण्यासाठी आपण जे खडे मसाले घेतले आहेत ते सर्वप्रथम सुके कढईमध्ये भाजून घेऊया. असे हे खडे मसाले आपल्याला सुकेच भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. हे बघा, अशा रीतीने आपले खडे मसाले जे आहेत ते आता भाजले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा रीतीने आपण जे खडे मसाले भाजून घेतले होते ते मिक्सरमध्ये मी सर्वप्रथम बारीक करून घेतले आहेत. हे बघा, खडे मसाले जे आहेत ते चांगले बारीक झालेले आहेत. आता आपण बाकीचे जे आपण वाटण बनवण्यासाठी घेतलेले खोबरे, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आहे ते आता यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये जे खोबरे आहे आपण चिरून घेतलेले ते भाजून घ्यायचे आहे. खोबरे आपल्याला तेलामध्ये चांगले गोल्डन रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं जे आहे ते तेलामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा रीतीने आपण खोबरे जे आहे ते तेलामध्ये चांगलं रंग बदलूपर्यंत भाजून घेतलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला तेलामध्ये कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा रीतीने कांदा पण गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजला आहे. आता कांदा पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, मिक्सरमध्ये जो आपण भाजून घेतलेला खडा masala बारीक करून घेतला आहे त्यामध्येच आता आपल्याला हे भाजलेले खोबरे आणि कांदा घालायचे आहे, तसेच कोथिंबीर घालायची आहे आणि अद्रक पण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि लसूण, हे सर्व आपल्याला एकत्रित या मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, हे वाटण जे आहे ते थोडं जाडसर राहिलं आहे, तर आपण यामध्ये थोडंसं किंचित पाणी घालायचं आहे आणि हे जे वाटण आहे ते चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि मिक्सर परत आणि वाटण परत एकदा वाटून घेऊया. हे बघा, आपलं जे वाटण आहे ते एकदम बारीक असं वाटून आता तयार आहे. बघा, रोजच्या भाजीसाठी लागणारे जवळजवळ चार ते पाच दिवस टिकणारे असे हे वाटण बनवून तयार आहे. तुम्हीही नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. हे जे वाटण आहे ते आपण एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचे आहे.